Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. 15 जुलै ते 21 जुलै 2024 हे साप्ताहिक राशी भविष्य प्रत्येक राशीचं असणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कुठल्याही ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही. खूप लोक मला नंतर पर्सनली मेसेज करतात गुरुजी व्हॉट्सअपवरती की लिंक पाठवा, लिंक पाठवा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण अजूनपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलेले नाही आहे आणि फक्त व्हॉट्सअपवरती जी लिंक येत आहे त्या लिंक ओपन करून आपण आपलं राशी भविष्य पाहत आहे. असं करू नका मित्रांनो, प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. तसंच ह्या सप्ताहामध्ये मी आपल्याला जी उपाययोजना सांगणार आहे ती आषाढी एकादशी 17 तारखेला आहे. त्या 17 तारखेच्या आषाढी एकादशीला खूप महत्त्व असतं मित्रांनो, कारण ही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशी केल्याने वर्षाच्या 24 एकादशींचं आपल्याला पूर्ण फल प्राप्त होतं आणि महाविष्णूंची, या जगतपालनाची, या जगन्नाथाची सगळ्यांवरती कृपादृष्टी होते. कारण सांसारिक सुख किंवा इतर सुखांसाठी महाविष्णूंची उपासना खूप गरजेची आहे. सांगतात ना, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. आणि त्या विष्णूपर्यंतच ही सगळ्यांची उपासना जाऊन पोहोचते. त्यामुळे मी ही जी योजना, उपाययोजना सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे ते नक्कीच आपण आपल्या राशीप्रमाणे नक्की करा, त्याचा अनुभव घ्या. आपण काय करतो मित्रांनो, आपल्या राशीप्रमाणे म्हणजे त्या सप्ताहामध्ये ज्या काही सण व्रतवैकल्य येतील त्यानुसार मी तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे सर्व व्रतवैकल्य सुचवत असतो, काही करायची उपाययोजना, पूजा अर्चा, तर याचा आपल्याला निश्चित लाभ होतो. कारण येणं तेन प्रकारे आपल्याकडनं त्या आठवड्याचं राशी भविष्य ऐकता ऐकता त्या सप्ताहात येणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, सण असतात किंवा इतर काही गोष्टी असतात, त्या व्रतांचा आपल्याला चांगला उपयोग करून घेता येतो, आपल्याला ते व्रत करता येतं आणि त्याचं पूर्ण फल प्राप्त होतं. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या गुरूंचे आपण दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. ही आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य 15 जुलै ते 21 जुलै 2024. मिथुन राशी, एखाद्या विषयाचा अभ्यास जर आपण करत असाल तर तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक वेळी तो अभ्यास तुम्ही एखादा काहीतरी शिकायचं म्हणता, एखादा काहीतरी कोर्स करायचं म्हणता, नवीन काहीतरी करायचं म्हणता आणि जे अर्धवट सोडत आहात आपण, ते अर्धवट राहिल्याचा तर मानसिक त्रास आहेच, पण त्याच्यावर आर्थिक नुकसान सुद्धा आपलं होतं, हे तुमच्या लक्षात येत नाहीये. एखादा कोर्स करण्यासाठी आपण पैसे भरत आहात, एखादी गोष्ट शिकण्यासाठी, आणि मग ते अर्धवट सोडता, मग आर्थिक नुकसान आणि त्याच्यानंतर मानसिक नुकसान सुद्धा आपल्याला होऊ शकतं. जर आपण करत असाल तर या गोष्टीकडे लक्ष द्या. जर नाही सध्या कुठला कोर्स चालू आहे तुमचा किंवा काही करत नाहीये तर जे काम करताय ते तरी पूर्ण करा. कुठलीही कामं सध्या आपण अर्धवट ठेवू नका. अर्धवट राहिलेल्या कामामुळेच, अपुरा असलेल्या कामामुळेच आपल्याला मानसिक व शारीरिक, आर्थिक हा सगळा त्रास होण्याची शक्यता आहे. तो कुठलंही काम करणार तर ते अर्धवट सोडू नका. आता विद्यार्थी वर्गाने अभ्यासात आपल्याला जे काय जास्त यश मिळवायचं, यश संपादन करायचं, उत्तीर्ण व्हायचं, चांगले मार्क मिळवायचं, टक्केवारी मिळवायची, याच्यासाठी आपल्याला आतापासूनच अभ्यासाला चांगली सुरुवात करायला हवी. इतर मित्र मैत्रिणी असतील, वेळ घालवा त्यांच्याबरोबर, पण आपल्या अभ्यासाला वेळ देऊन टाइमपास करायचा असला तरी सुद्धा काम टाइम जो अभ्यासाचा टाइम आहे त्याच्यातून त्यांना वेळ देऊ नका, किंवा त्याच्यातून मग चॅटिंग करणे किंवा फोनवर सतत बोलणे किंवा बोलत राहणे किंवा त्यांच्यावर बाबा शाळा कॉलेजातून आपण येतोय त्यावेळी त्यांच्यावर जास्त वेळ घालवणे, वटपट येणं, हे करा. म्हणजे त्यांचे मी असं म्हणत नाही की मित्रमैत्रिणी नको आहेत, पण आता जर तुमचा सध्याचा काळ अभ्यासाचा महत्त्वाचा काळ असेल, उदाहरणार्थ 12वीच्या परीक्षेला असाल, SSCच्या असेल किंवा बोर्डाची परीक्षा असेल किंवा एखादा म्हणजे मोठा काहीतरी अभ्यास करत असाल तर त्यावेळी त्या विद्यार्थ्यांसाठी मी सांगत आहे, तर त्यांनी हटकून हे करायला पाहिजे आणि करणं गरजेचं आहे आपल्याला अभ्यासात चांगलं यश मिळण्यासाठी. या सप्ताहात काही अशा गोष्टींमुळे आपलं नुकसान होण्याची शक्यता आहे किंवा त्यांचा टाइमपास केल्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. आता अभ्यासाला महत्त्व द्या, अन्यथा पुढे पुन्हा तुम्हाला त्या अडचणी उद्भवू शकतात ॲडमिशनसाठी किंवा इतर गोष्टीसाठी. इथं काम मार्क कमी मिळाले किंवा तो अभ्यासच पूर्ण केला नाही की एखादी परीक्षाच दिली नाही, ती अर्धवट राहिली, ह्याच्यामुळे पुन्हा आपल्याला अभ्यासात पुढच्या ॲडमिशनासाठी किंवा अभ्यासासंबंधित पुढच्या गोष्टींसाठी पुन्हा त्रास होऊ शकतो, जो आधी मागे तुम्हाला झालेला आहे, त्याचा आपल्याला चांगला अनुभव सुद्धा आहे. परंतु जर त्याच चुका आपण सतत करत असाल तर शेवटी सगळं भवितव्य आपल्याच हातात आहे. आता अशाच काही गोष्टीमुळे, आळसपणामुळे, अर्धवट कामामुळे कामात अपयश येण्याची सुद्धा आहे किंवा अपयश मिळू शकते. अभ्यासपूर्वक कामे करा, त्याच्याने आपल्याला यश मिळेल आणि ते पूर्ण केल्याचं समाधान सुद्धा आपल्याला मिळेल. तर या सप्ताहामध्ये या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या, आता नोकरदार वर्गांना सुद्धा तेच आहे, व्यावसायिकांना सुद्धा तेच आणि विद्यार्थी वर्गांना सुद्धा आहे की काय आहे, जे काय करत आहात ते पूर्ण करा, अर्धवट काही करायला जाऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 15 आणि 17, शुभ अंक असणार आहे 6 आणि रंग असणार आहे आकाशी, तर ह्याचा आपण वापर करून घ्या. येणाऱ्या 17 तारखेला जी आषाढी एकादशी आहे त्या दिवशी महाविष्णूंचं दर्शन घ्या. आपल्या मुलांकानुसार, मुलांक म्हणजे पुन्हा पुन्हा ते सांगत आहे, पहिला याच्यामध्ये सांगितलेलंच आहे की मुलांकानुसार आपण आपल्याला जप करायचा आहे. जप करायचा तर काय करायचं आहे, समजा तुमची तारीख 11 असेल तर 1 आणि 1 2 म्हणजे आपला झाला मुलांक 2. आपली 23 तारीख आहे तर 2 आणि प्लस 3 म्हणजे झाला 5, मुलांक आला 5. तर त्यानुसार जप करायचा आहे, नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णवे नमः, किंवा आपल्याला जर व्यंकटेश स्तोत्र वगैरे काही विष्णूचं इतर विष्णू सहस्रनाम येत असेल तर अतिउत्तम. जर या काही गोष्टी येत असेल तर मुद्दाम त्या करा. महाविष्णूंची आपल्यावरती कृपादृष्टी राहील. कामं जी अर्धवट राहत आहेत किंवा आपल्याला अर्धवट त्रास होऊन किंवा बुद्धी लक्ष लागत नाहीत कामात किंवा अभ्यास करतानाच नक्की नक्की पेंग येते, झोप येते, विसरायला होतं, तर या सगळ्या गोष्टी विष्णू उपासनामुळे कमी होतील. विष्णूंना आपण शक्यतो 116 तुळशी पत्रांची माळ अर्पण करण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही विष्णू स्वरूपाच्या देवळात, म्हणजे विठ्ठलाचं देऊळ नाहीच मिळालं तर श्रीकृष्णांचं असेल, कृष्ण विष्णू स्वरूप नारायणाचं कोणाचंही असेल विष्णूच्या रूपाचं तिथे करा, म्हणजे ते देवाला अर्पण करा. कुठेच जाऊ शकणार नाही, देऊळच लांब आहे, देवळात जाताच येत नाही असं असेल तर घरात बाळकृष्णाची मूर्ती असणारच, त्याला तरी घाला ती हार तो, नाही तर फोटो तरी असेल. जर नाही, जर तुमचा देवारात कुठलाही देव असेल गणपती सोडून, देवी सोडून, तर त्या ठिकाणी विष्णूची माळ त्या देवाला घाला, शंकराला घातली तरी चालेल. पण नक्की हा उपाय करून बघा, नक्की आपल्याला त्याचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.